पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट पाहिला आणि अक्षरशः खरोखरच शेतकऱ्यांची व्यथा आणि दुर्दशा आणि प्रश्न त्या पिक्चरात जे मांडले आहेत त्याबद्दल महेश मांजरेकर यांना खूप खूप धन्यवाद. सर्वप्रथम विषयाचं गांभीर्य एवढं आहे की त्यावर खरोखरच कोणी लक्ष देतं आहे का, हा त्या पिक्चरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा अवतरावे असं प्रत्येकाला वाटत असतं, पण प्रत्येक क्षेत्रात आज शिवाजी महाराजांची गरज आहे. मग तो शेतीविषय असू दे, मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार होतानाचा विषय असू दे किंवा मराठी माणसावर होणारा अन्याय, याही पिक्चरात त्यांनी तेच मांडायचा प्रयत्न केला. या अगोदरच्या पिक्चरमध्ये सुद्धा जवळजवळ तोच विषय होता, पण तो विषय सार्वजनिक होता. पण हा विषय पूर्णपणे शेतकरी आणि शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय, अन्याय म्हणण्यापेक्षा शेतकरी हा खरोखरच बळीराजा आहे. शेतकऱ्या सगळ्यांना सांभाळतो, सर्वांना सांभाळून नेतो, सर्वांसाठी राब राब राबतो, सर्वांच्या पोटासाठी तो अन्न पिकवतो. पण त्याला त्याची जेव्हा दुर्दशा होते तेव्हा त्याच्याकडे जेव्हा पाठ फिरवले जाते, एवढं ह्यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्रात तरी आणि दुसरीकडे नसावं, हे त्या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्याची व्यथा ही आजची नाही आहे, ही शेतकऱ्याची व्यथा ही पूर्वीपासून अशीच आहे आणि याच्यात काहीही सुधारणा होताना दिसत नाही आहे. याचं कारण म्हणजे शेती हा पूर्णपणे जुगार आहे आणि त्या जुगारावर शेतकरी आपला उदरनिर्वाह करायचा प्रयत्न करत असतो आणि जगाला पोशिंदा बनायचा प्रयत्न करत असतो आणि अशातच तो दरवर्षी आपली स्वप्न बघून कर्जाच्या विळख्यात अडकत जातो आणि नंतर त्याला जे म्हणजे जो काय त्या पिक्चरमध्ये दाखवण्यात आलेला आहे की तो स्वतःला संपवतो, नैराश्याच्या भावनाने संपवतो. कारण एवढंच आहे की छोट्या छोट्या कारणावरून तो का संपवतो, कारण त्याच्यात अजूनही कुठेतरी माणुसकी, शर्मिंदगी आणि स्वतःला म्हणजे हे अजूनही त्याच्या मनात भावना, ज्या माणसाच्या मनात खरोखर भावना असतात ना, तोच माणूस अशा प्रकारचं काम करतो की त्या आपल्याला कोणीही बोललं नाही पाहिजे आणि कोणाकडून बोलणं घेणं नाही पाहिजे. म्हणजे कष्ट जो करतो त्याला ते आवडतही नाही आणि तो दुःख सहन करू शकत नाही आणि त्याचा शेवट त्या पिक्चरमध्ये दाखवण्यात आलेला आहे, त्याप्रमाणे होत असतो. आणि आतापर्यंत महाराष्ट्रात त्यात आकडेवारी दाखवण्यात आली आहे, किती लोकांनी आत्महत्या केली, का केली, कशामुळे केली, याचं सगळं विश्लेषण त्या मला या पिक्चरमध्ये एवढंच सांगायचं आहे की मी बऱ्याच यूट्यूब चॅनल बघितले, बऱ्याच त्या पिक्चरचा प्रमोशन्स बघितले, बऱ्याच जणांनी त्या पिक्चरवर वेगवेगळे कॉमेंट्स टाकले होते. या पिक्चरची म्हणजे काय म्हणतात स्टोरी बरोबर नाही, या पिक्चरमध्ये म्हणजे खूप काहीतरी असं वेगळं वेगळं दाखवण्यात आलेलं आहे, खूप लांब लचक पिक्चर आहे. पण पिक्चर बघण्यासारखा आहे आणि मराठी माणसाने आवर्जून बघावा. या व्हिडिओद्वारे मला एवढंच सांगायचं आहे, हा पिक्चर आवर्जून बघा. म्हणजे शेतकरी काय आहे आणि शेतकऱ्याला काय पाहिजे नेमकं हे सरकारला अजूनही कळलेलं नाही. आणि जर सरकारला जर कळालं नसेल तर मी सांगतो, कोणतंही सरकार असू दे, इथून पुढे त्यांनी आपापलं सावरून राहावं. कारण शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, राहील आणि राहणार. जर शेतामध्ये मालच पिकला नसेल तर कोणी कोणी काय खायचं पोटाला हेच प्रत्येकाने ठरवायचं आहे. आज अर्थव्यवस्था पाहतोय आम्ही, अर्थव्यवस्था पाहताना अर्थव्यवस्थेचा डोंगर उभा आहे. बँकांकडे पैसा पडून आहे, सांगायची गोष्ट म्हटलं तर बँकांकडे पैसा पडून आहे, पडून. बँकात पैसा ठेवायला जागा नाही एवढा पैसा बँकांच्याकडे आहे. कर्ज घेणारे खूप कमी झालेले आहेत, कारण परतफेडीचा त्यांना कुठेही सोर्स दिसत नाही आहे. दुसरी गोष्ट, पैसा तुमच्याकडे किती जरी असला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही जोपर्यंत अन्नधान्य पोटाला लागणारा प्रमुख म्हणजे गरज, प्रथम गरज म्हणतात ते प्रथम गरजापैकी सगळ्यात पहिली गरज लागणार ते म्हणजे अन्न, आणि तो पिकवणारा एकच आहे, तो म्हणजे शेतकरी. आणि शेतकरी राजा टिकला तरच आपण जिंकला, एवढंच मला म्हणायचं आहे या व्हिडिओमार्फत. बऱ्याच जणांनी आंदोलनं करतायत की बाबा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, आणि सरकारसुद्धा जी निवडून येत आहेत ती प्रत्येकजण आश्वासनं देऊन निवडून येत आहेत. असं नाही की प्रत्येकजण जो तो उठतो विरोधात गेल्यावर त्याला शेतकरी आठवतो की विरोधात बाकावर बसल्यानंतर त्याला शेतकऱ्याचे प्रश्न दिसतात आणि सत्तेच्या बाकावर आल्यानंतर त्यांना का प्रश्न दिसत नाहीत हेच कळत नाही आहे. खरं म्हटलं तर सत्ता म्हणजे माज नाही आहे. आज शेतकरी रडतोय कारण इतके दिवस मला वाटतंय 12-13 वर्षापूर्वी दुष्काळ म्हणजे थोडे थोडे दुष्काळ पडत होते, पाऊस कमी पडत होता. मला अंदाज आहे, मी कोणाला सत्तेधाऱ्याचं नाव घेत नाही. 12-13 वर्ष म्हणजे ह्याच्या अगोदर सत्ता कोणाची होती ते मला माहीत नाही आणि मला त्याच्यावर बोलायचं नाही. तेव्हा शेतकरी पावसासाठी बऱ्याच वेळा प्रॉब्लेममध्ये होता, पाऊस पडत नव्हता. म्हणून आज गेली 5-6 वर्ष किंवा 10 एक 7 वर्ष बघतो आपण, अतोनात पावसामुळे बरंच नुकसान होतं आहे. म्हणजे एकेकाळी पिकवायची सोय नव्हती, पण आज टिकवायची सोय नाही असा प्रकार झालेला आहे.
आणि या दोन्ही गोष्टीतून जर शेतकरी टिकला आणि एखादं उत्पन्न चांगलं निघालं तर त्याला बाजारभाव मिळत नाही आणि बाजारभाव मिळत नाही तर शेतकऱ्याने करायचं काय? म्हणजे एकीकडे पाऊस नाही पडला तर पिकणार नाही, जास्त पडला तर टिकणार नाही आणि दोन्ही साम्य राहून जर तो जिंकला बिचारा, म्हणजे एक जुगार जर जिंकला आणि त्याला जर लॉटरी लागली तर त्या लॉटरीचं विड्रॉल होत नाही. म्हणजे याचा अर्थ काय की त्या लॉटरीचं विड्रॉल का होत नाही, तर त्या शेतमालाला भाव भेटत नाही आहे. आता हे काय प्रश्न नवीन नाही आहेत, प्रश्न खूप खूप जुने आहेत. पण जो तो आपल्या आपापल्या चंदेरी दुनियेत म्हणजे खुर्चीच्या चंदेरी दुनियेत न्हावून निघाला आहे. कोणालाच त्या शेतकऱ्याकडे बघायचा आता हे नाही आहे. फक्त 5 वर्ष झाली सत्ता पालटली की जो तो फक्त आणि फक्त आश्वासनं देतोय, त्याच्या पलीकडे दुसरं काही करताना दिसत नाही आहे. आज शेतकऱ्याला <clears throat> सांगितलं गेलं होतं की बा तुमचा आम्ही शेतकऱ्या सात बारा कोरा करू, मग सात बारा कोरा करायच्या वेळेला तुम्ही शेतकऱ्याबद्दल चुकीची विधानं टाकता, एवढं सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवा. कोण काय बोलतं कोण काय बोलत नाही याविषयी बोलण्यापेक्षा शेतकऱ्याला काय पाहिजे या गोष्टीकडे लक्ष द्या. आज आंदोलन झालं, आंदोलनात काय कुणी बिंग वाजवलं, कुणी बंद केलं आणि कुणी कसं त्याला हाताळलं याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. पण एकच आहे, शेतकरी टिकला तरच आपण टिकू शकतो, नाहीतर पुढचे दिवस बाकीच्यांना काय म्हणतात ते आत्महत्या करायची वेळ येईल. कारण हां, अजून एक मला सांगायचं आहे की या पिक्चरमध्ये एक शेवट शेवट मला हा पिक्चर भावला पहिल्यापासून, तर मी पूर्ण पिक्चर बघितला, पण शेवटी मला एक त्या शेवटचा एक डायलॉग आवडला. तो डायलॉग म्हणजे शेवट मुलगी ती कोर्टामध्ये जो डायलॉग बोलते की माझं एक म्हणणं आहे की कमीत कमी शेतकऱ्यांनी 5 वर्ष फक्त स्वतःच्या कुटुंबासाठी, ऐका, स्वतःच्या कुटुंबासाठीच अन्न पिकवावं, तेव्हाच तुमची काय म्हणजे शेतकऱ्याची बळीराजाची किंमत काय आहे ते या सरकारला आणि या लोकांना कळेल, जे म्हणजे शेतकऱ्यांना बोलतात की त्यांना आपण फुकट देतोय, फुकटचं दान देतोय. अप्रतिम डायलॉग आहे आणि हा डायलॉग मला एवढ्यासाठीच आवडला कारण मी सुद्धा वारंवार बऱ्याच ग्रुपवर याच्या अगोदरसुद्धा मला वाटतं 4-5 वर्षावर्षी 2-3 वर्षापूर्वी माझ्या गावच्या ग्रुपवर असू दे किंवा प्रत्येक ग्रुपवर हाच मेसेज टाकला होता की दादा हो, आपण चुकतोय कुठे हा पहिले शिका, आपलं कर्ज कुठे वाढतंय ते हे पहिले शिका. कारण विषय असा आहे की आपल्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही आहे, मग आपण त्यांच्याकडे किती लक्ष देणार?
कारण आपण काय करतोय की एक जुगार करून चांगली महागडी खतं आणतो, चांगली शेत फवारणी करतो, चांगलं राब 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 राबतो आणि उद्या आपल्या पिकाला भाव भेटेल या आशेनं आपण राब राबतो. पण हा जुगार पूर्ण नैसर्गिक असल्यामुळे कधी पाऊस जास्त पडतो आणि कधी कधी कमी पडतो आणि कधी कधी सगळंच पिकल्यानंतर ऐन टायमाला पीक हातात यायच्या वेळेला हा पाऊस पडतो आणि सगळं नुकसान होतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कितीही केलं तरी शेतकरी हा फायद्यात येणार नाही. फायद्यासाठी शेती हा विषयच नाही आहे, हा व्यवसाय नाही आहे, धंदा नाही आहे. हा पोट भरण्याचा, उदरनिर्वाह करण्याचा साधन आहे शेती ही. म्हणून सांगतोय, माझंसुद्धा आता खरोखर परखड मत तेच आहे की शेतकऱ्यांनी फक्त आणि फक्त 5 वर्ष स्वतःसाठी शेती राबा. ही लोक तुमच्या पायापर्यंत नक्कीच येतील. या पिक्चरचा खरोखर शेवटचा डायलॉग आहे तोच खूप फार महत्त्वाचा आहे. याचं कारण सांगतो. माझ्या चंदगड तालुक्यात म्हणजे मी जिथे राहत होतो, मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज जरी नोकरीला असलो तरी शेतकऱ्याचाच मुलगा आहे. माझ्या वाडवडिलांनी जेव्हा शेती करत होते तेव्हा आम्ही शेतात असायचो. तेव्हा शेती करताना त्यांचा एक दृष्टिकोन होता की आपल्याला बाजारात कधीही म्हणजे बाकी भाजीपाला किंवा या वस्तूसाठी जायचं नाही. जे आपल्याकडे पिकत नाही ते आणण्यासाठी आम्ही बाजारात जात होतो, म्हणजे आमचे वडीलधारे जात होतो. पण आज सर्रास मी गावात जेव्हा जातो तेव्हा बघतोय, पाहतोय की बाजारात भाजीपाला आणायसाठी लोक जातात. भाजीपाला आणण्यासाठी तो भाजीपाला माझ्या तरी गावात आम्ही लहान असताना कोणीही बाजारातून आणत नव्हता, तो सुद्धा भाजीपाला आज बाजारातून आणला जातोय. यासारखं दुर्दैव आमचं नाही आणि आम्ही आम्ही शेती करतोय काय तेच मला कळत नाही. कारण पहिली शेती जरी पिकवत असली तरी प्रत्येक म्हणजे प्रत्येक शेती पिकवताना एक म्हणजे त्यांचा ठराव ठरलेलं असायचं की या शेतात भात पिकवायचं, या शेतात नाचणा पिकवायचा, या शेतामध्ये एखादं वावर असं करायचं की जी मिरची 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 पिकवायची आणि ते वावर छोटंसं का असेना, त्या मिरचीच्या बाजूला पूर्णपणे भाजी, काहीच नाही त्या शेतामध्ये, पूर्णपणे भाजी पिकवायची. म्हणजे आपल्याला कमीत कमी 4-5 महिने जेवढी भाजी लागेल तेवढी पिकवायची. उन्हाळ्यातसुद्धा एक रोप काढलं जायचं, तेही भाजीचंच असायचं. उन्हाळ्यात ऊस ऊस असतो ना, आपल्या ऊसाच्या आजूबाजूला भाजी पिकवली जात होती. म्हणजे एकंदरीत भाजीसाठी म्हणून बाजारात आम्ही कधीही जात नव्हतो. पण आज त्या भाजीसाठी सुद्धा बाजारात जावं लागतं. याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. फक्त कांदा बटाटा आमच्याकडे पिकत नाही आहे, पण तो बटाटाही आज पिकतोय, म्हणजे कांदाच राहिला. मग तो कांदा विकत आणायचा किंवा तेलाची सुद्धा आम्हाला गरज होती, कारण आमच्याकडे भुईमुग होता, भुईमुगाचं तेल वापरलं जात होतं, म्हणजे स्वयंपूर्ण होतं. तो आता स्वयंपूर्ण दिसत नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम होतो आहे आपल्याला. जेव्हा आपण स्वयंपूर्ण राहू तेव्हा या कोणाच्याही लाचारी करण्याची गरज नाही. दूध होतं, भात होतो, नाचणा होतो आणि काय पाहिजे? फक्त एवढंच माझं या व्हिडिओवर पण निवेदन असेल की स्वतःसाठी शेती परत एकदा त्याच पद्धतीची शेती करा, ज्याने आपल्याला मार्केटमध्ये फक्त काही मोजक्याच वस्तू आपल्याला घ्यायची वेळ येईल. आपण जर सर्रास वस्तू सर्व आणायला गेलो तर पूर्णपणे आपल्याला ते पैसे पुरणार नाहीत, कारण शेतीमालाला भाव.